बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 37. शाळेत गेलो तर माझ्याबरोबरची मुलं माझ्या पुढच्या वर्गात गेली होती. एक भिंत ओलांडून ती पुढं गेली होती. मनाला फार वाईट वाटलं. त्यांचा अभ्यास वेगळा, माझा अभ्यास वेगळा. त्यांचीच जुनी पुस्तकं निम्म्या किमतीत घेतली. शाळेच्या एरझाऱ्या सुरू झाल्या. गरिबीचे चटके बसत होते. पावसातून वाचण्यासाठी एक मोडकी छत्री दादानी मिळवली होती. तिला चाड्यापासून दांडा नव्हता. तो चाड्याच्या वरच मोडला होता. ठिगळ्या दिलेला पिसारा तेवढा होता. पाऊस आला की छत्री उपराटी जमिनीवर ठेवायची, चाडं वर न्यायचं, अर्ध्या दांड्यात अडकवायचं. छत्री उघडून अंगावर घेईपर्यंत पाऊस झुडपून निघून गेलेला असायचा. चिंब गळत शाळेचा उंबरठा गाठायचा. घराचा उंबरठा सोडला की शाळेच्या उंबरठ्यापर्यंत दमछाक होऊन जाई. गावंदरीचा खातेरा, पांदीचे काटे, वाटेतला रबरबीत चिखल, भयंकर पुरातील धारेला लागलेली नाव, सडकेचे दगडधोंडे यांची सोबत रोजचीच. मांगरुळाकडून जाताना धाकटे शिराळ्याहून येणारी, फिपिरे इरळेकडून येणारी, मांगरुळच्या टेकडीवरून खाली उतरणारी मुलं भेटत. त्यांना चिखल नदीचा महापूर लागत नसे. येता जाता त्यांच्या जीवाभावाच्या ओळखी झाल्या. दुपारची सुट्टी झाली की आम्ही फडक्यातल्या भाकरी सोडून खात असू. 4-5 दिवस असं दुपारचं जेवताना एक गोष्ट विशेष लक्षात आली. त्या वाटेवरून येणारी जाणारी मुलं एकत्र बसून जेवत असू, पण एक मुलगा मात्र आपल्या जमावात नाही असं जाणवलं. मी उठलो, इकडं तिकडं पाहिलं तर तो मुलगा मोकळ्या वर्गाच्या एका कोपऱ्यात एकटाच बसलेला. सावळा, बसक्या नाकाचा, काळसर, कसले तरी कपडे घातलेला तो उदासपणे बसलेला. मी त्याच्याजवळ गेलो आणि म्हणालो, जेवत नाहीस? नाही. का? जेवण आणलेलं नाही. भूक लागत नाही? आजारी आहेस? मी त्याचा चेहरा माझ्याकडे केला. त्याच्या डोळ्यात पाणी. मी त्याला म्हटलं, दुखतं का पोटात? नाही. मग जेवत का नाहीस? घरातले देत नाहीत. का? त्यानं परत मान खाली घातली. मी परत विचारलं, का नाही देत? गरिबी आहे? त्यानं मानेनच हो म्हटलं. मी त्याला काहीच बोललो नाही. मला वाईट वाटलं. दुपारची किती भूक लागते, चालून सकाळचं पचून गेलेलं असतं, शिकून भूक कडक झालेली असते. केव्हा घंटा होते आणि केव्हा जेवतो असं होऊन जातं. तेव्हाच कुठं बरं वाटतं. आणि हा भूक मारून केविलवाना चेहरा करून बसलेला. मला राहवलं नाही. मी माझी भाकरी इकडं आणली, त्याला अर्धी दिली. तो घेत नव्हता. मी बळे बळे हातात कोंबली. त्यानं बापूडपणानं खाल्ली. त्याचा चेहरा उजळ झाला. माझ्याकडे केवढ्या आपुलकीनं पाहिलं. मी नववीत होतो, तो आठवीत होता. त्याचं नाव महादेव मनोहर काळे. धाकट्या शिराळ्याचा चांभाराचा पोर. त्याची आई वारली होती. सावत्र आई होती, सावत्र भाऊ होता. तो थोरला. त्याचं लग्न झालं होतं. महादेवचंही पाचवीत असतानाच लग्न झालं होतं. दोघंही अजान पोर. भावाची बायको त्या एवढ्याशा पोरीला छळत असे. लग्न झालं तरी महादेवला शिकण्याची खूप इच्छा होती. लग्न म्हणजे काय हे कळायचं ते वयही नव्हतं. लहान पोर शाळेचा हट्ट धरी. बापानं शाळेला जाऊ दिलं. महादेवचा सावत्र भाऊ गावकी करे. चांबाराचं काम तसं जिकरीचं, घाणीचंही. महादेवानं चांबारकीचं काम करावं असं त्याच्या वहिनीचा मत्सरी डाव होता. पण किरकोळ कामं करीत तो सातवीच्या केंद्र परीक्षेला बसला. संपूर्ण सातारा जिल्ह्यात त्याचा पहिला क्रमांक आला. शाळेला गावाला आनंद झाला, पण त्याच्या वहिनीचं तोंड कडू ते कडूच राहिलं. महादेवने बिळाशीला आठवीत नाव घातल्यावर तर तिच्या मस्तकाची शीर उठली. बापाला म्हातारपणानं घेरलेलं. भाऊ गरीब, तो बायकोच्या धाकाखाली असायचा. वहिनी महादेवाला अर्धपोटी ठेवी. भावानं काही खायला दिलं चोरून किती ओरबडून घेई. नवऱ्याला उपाशी ठेवी. महादेवला कुणाचाच आधार नव्हता. तरी पण महादेवनं निर्धार केला. घर सोडलं, बिळाशीलाच राहिला. भाऊ अधूनमधून चोरटी मदत करी, पण महादेवची आबाळच होई. दुपारचं तर जेवणच नसे. भूक मारून शिकत होता. मला त्याची कणव आली. माझं आणि त्याचं दुःख सारखंच होतं. गरिबी. निदान माझ्या वाट्याला मानसिक छळ नव्हता. तो तर सर्व तऱ्हेच्या छळाने चिंबून गेला होता. मला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटली. त्याचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक होता हे कळल्यावर तर मला त्याच्याबद्दल फारच आपुलकी वाटू लागली. त्याची चौकशी करू लागलो. आई मला एक मक्याची भाकरी आणि तेल चटणी बांधून दे. त्यातील अर्धी त्याला दे, अर्धी मला घे. तो म्हणे, तू अर्धपोटी कशाला राहतोस? माझं असंच चालायचं. मी म्हणे, मी सकाळी पोटभर जेवतो, संध्याकाळी पोटभर जेवतो, तुलाच नेहमी अर्धपोटी राहावं लागतं. त्याची बिकट परिस्थिती पाहिल्यावर मी दबून जाई. संध्याकाळी 10 मैल चिखल तुडवत गावगाठी. मला फार भूक लागलेली असे. आईला खायला मागे. तिला काहीतरी जाणवलं असावं. ती मला एक दिवस म्हणाली, आत्ताच तुला आल्या आल्या कशी भूक लागते? मागं असं खाऊ खाऊ करत नव्हतास? दुपारी जेवतोच ना पोटभर? आई सारखी चिडू लागली. तेव्हा मी आईला भीत भीत म्हणालो, आई रागावणार नाहीस ना? नाही, बोल, खरंच सांग. नाही बाबा नाही, सांग. माझ्या एका भाकरीतली अर्धी भाकरी मी खातो आणि अर्धी एक मुलगा आहे त्याला देतो. का? गरीब आहे, सातारा जिल्ह्यात त्याचा पहिला नंबर आला आहे. पण त्याची आई देत नाही भाकरी? नाही, त्याची आई नाही, वारलीय. सावत्र वहिनी आहे, ती देत नाही, उपाशी ठेवती. ह्यानं घर सोडलंय. आई, तो गरीब आणि हुशार आहे ग. आईला खूप वाईट वाटलं. आई हळव्या मनाची होती. तिनं विचार केला, म्हणाली, मी रोज 3 भाकरी देत जाईन. 3? होय 3. दुपारच्याला तुला एक, त्याला एक आणि एक रात्रीच्याला त्याला एक. आईकडे मी आश्चर्यानं पाहत राहिलो. आधी मला वाटलं होतं आई मला रागावेल, मारेल, आधीच आम्ही गरीब असं म्हणेल. पण आईचं हेलावलेलं काळीज मला पाहायला मिळालं. आई रोज 3 भाकरी चटणी लोणी देत राहिली. मी सुट्टी असली तरी त्या दिवशी ही भाकरी देऊन येई. त्या महादेवचीनी माझी जिव्हाळ्याची मैत्री झाली. त्याच्या हुशारीचा, चिकाटीचा आदर्श माझ्यासमोर राहिला. 15 ऑगस्ट पूर्वी शाळेत वर्गावर्गात एक नोटीस फिरली. त्यात प्रत्येक वर्गाला निबंध स्पर्धा ठेवली होती. निबंधाचे विषय होते 1953चा वारणेचा महापूर, लोकमान्य टिळक आणि अस्पृश्यता निवारण. मी या निबंध स्पर्धेत भाग घेतला. काळेनंही आपल्या 8वीच्या वर्गातून भाग घेतला होता. मी अस्पृश्यता निवारणाची पुस्तकं शोधली, पण फारसं हाताशी लागलं नाही. त्यावेळी गावात चालू असलेल्या काही गोष्टींचा मात्र मला उपयोग झाला.
आमच्या गावात महार, मांग, कुंभार, चांभार, लोहार, सुतार, सोनार, ठाकर इत्यादी बलुतेदार होते. यातील काही समाज गावातल्या विहिरीवर पाणी भरी, पण मांग, महार, चांभार यांना त्या आडावर पाणी भरायला मनाई होती. मी माझ्या गुरुजींना पाणी भरत असे, घरात नेत असे. त्यावेळी या समाजातल्या बायका माणसं आडाभोवती पाण्यासाठी केविलवाना चेहरा करून बसलेली असत. पाण्यासाठी दादामाई करीत, गयावया करीत, पण कुणी फारसं दखल घेत नसे. पाणी वाढत नसे. दिवस दिवस उपाशी पोटी पाण्यासाठी हात जोडत बसलेले असत. त्यांच्या डोळ्यात याचना भरलेली असे. मला फार वाईट वाटे. मी त्यांना आडाचं पाणी शेंदून वाढत असे. एखादी घागर भरून मिळाली तरी स्वर्ग मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर उमटे. दुवा देत त्यांचे ते अगतिक होणे मला फार यातना दे. मी विचार करी, आईला म्हणे, आई असं का ग, त्यांना पाणी का भरू देत नाहीत? तळ्यातल्या पाण्यात जनावर हागमूत करतात, ते पाणी कशासाठी आपण घरात आणतो? मग मग यांची शिवाशिव का चालत नाही? काय केलंय त्यांनी? माझे नाना प्रश्न ऐकून आई म्हणे, वाडवडिलांपासून चालत आलंय हे. ती निरुत्तर होई. आमच्या महार मांगवाड्यात ही माणसं पोट भरायला मुंबईला जात. त्यातल्या काहींनी ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याच्या बातम्या कानावर येत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं वारं गावोगाव पसरलं होतं. महार मंडळींनी बौद्ध धर्माची वाट धरली होती. गावागावात अस्वस्थता पसरली होती. याचवेळी सत्यशोधक समाजाची चळवळ जोर धरत होती. आमच्या गावातील रंगराव शेळके, बापूसाहेब नाईक यांच्यासारख्या मंडळींनी गावात सत्यशोधक समाजाचा वर्ग चालविला होता. मी त्यात जाऊन बसत असे, त्यांचे विचार ऐकत असे. माझ्या मनावर त्याचा परिणाम होत होता. श्रावणातल्या वाचल्या ग्रंथांनी माझ्या मनाची मशागत केली. गावातल्या नाट्यमंडळाने बसवलेल्या नाटकातून कामं केल्याने एक वेगळी जाण आली होती. महात्मा गांधींनी अस्पृश्यांसाठी वापरलेल्या हरिजन या शब्दाने मला आधीच एक दिशा दिली होती. याहीपेक्षा आडाभोवती पाण्याची याचना करीत बसल्या कित्येक आयाबायांच्या डोळ्यांतील उभे असले अगतिक तिचे अश्रू आणि त्यांचं केविलवाणेपणाचं हात जोडणं मला अधिकच अस्वस्थ करी. त्या पोट तिडकीने मी अस्पृश्यता निवारण या विषयावर निबंध लिहिला. आम्हाला मराठी शिकवणारे देवळेकर सर हे खूप चांगले शिकवीत.
ते चित्रकला व मराठी शिकवत. त्यांचं शिकवणं मंत्रून टाकी, फार आवडे. निबंध स्पर्धेचा निकाल त्यांनी वाचून दाखवला. माझ्या निबंधांचं त्यांनी खूप कौतुक केलं. मला प्रथम क्रमांक मिळाला. खूप आनंद झाला. काळेच्या निबंधाला त्याच्या वर्गात द्वितीय क्रमांक मिळाला होता. त्यानं लिहिलेला 1953चा महापूर हा निबंध सर्व वर्गात देवळेकर सरांनी वाचून दाखवला. काळेची भाषा चांगली होती, अक्षर चांगलं होतं, बोलणंही गोड होतं. स्वभावाला विनोदाची छटा होती. त्याच्या भोवती मित्रांचं कोंडाळं असे. पण आम्हा दोघांचा लेखन हा विषय समान धर्म असल्यानं आमची मैत्री जीवाभावाची झाली. मला शिक्षणाची गोडी लागली. काळेनं आणखी काही लिहिलं होतं, ते मी वाचलं. मलाही लिहावंसं वाटू लागलं. गळफास ही अंधश्रद्धेवरची एकांकिका मी लिहिली होतीच. आता देवळेकर सर, VP काका यांनी कौतुक केल्यानं मी खूप वाचू लागलो. लिहिण्याचं स्फुरू लागलं. वास्तव जगण्यातलं वास्तव पाहत होतो. कल्पना विश्वात रमत होतो. आता घरातली फारशी कुरबुर नव्हती. निदान मॅट्रिकपर्यंत जाईन असं वाटत होतं. दिवाळीची सुट्टी सुरू झाली. त्या दिवशी शाळेतनं येता जाता बाबूराव वकिलांचा मुकुंदा मला म्हणाला, नामदेव, तू आमच्या एका शिबिराला चल. कुठं? सांगलीला. कसलं शिबिर? राष्ट्रीय सेवक संघाचं. फार छान असतं. 3 जिल्ह्यातली मुलं येणार आहेत. पण माझ्याकडं पैसे नाहीत. त्याची नको काळजी, मी घालीन पैसे. राहण्या जेवण्याची सोय शिबिरात करतात. मला सांगली पाहायची होती. शिवाय 3 जिल्ह्यातील मुलं जमणार आहेत म्हटल्यावर कुतूहल वाढलं. राष्ट्रीय सेवक संघ म्हणजे काय ते मला माहीत नव्हतं. मनानं उगाचच ठरवलं. मुकुंदानं आमच्या आईला सांगितलं, ती हो म्हणाली. आम्ही सांगलीत मुक्कामाला गेलो. एका मोठ्या मोकळ्या जागेत मुक्काम केला. सगळीकडे राहुट्या मारल्या होत्या. एका राहुटीत आम्ही झोपलो. सकाळी 5लाच बिगुल वाजला. सारी मुलं उठून तयार झाली. खाकी हाफ पॅन्ट, खेचलेला पांढरा शर्ट, डोकीला काळी टोपी, गळ्यात रुमाल, हातात काठी अशी मुलं राहुट्या राहुट्यांतून बाहेर पडली. मुकुंदानं असे कपडे घातले. मला असले कपडे नव्हते. मी इतरांपेक्षा वेगळा दिसू लागलो. कवायतीसाठी शिट्टी झाली. मुलांनी रांगा धरल्या. मी रांगेत शिरलो. तेवढ्यात कवायत प्रमुखांचं माझ्याकडे लक्ष गेलं.
त्यानं माझी चौकशी केली. मुकुंदानं सारं सांगितलं. मला गणवेश नसल्यानं कवायतीतून बाहेर काढण्यात आलं. मी कवायत बघत राहिलो. सगळी ब्राह्मणांची मुलं होती. कवायत संपल्यावर मुकुंदा मला म्हणाला, तुला गणवेश नाही, तू गावी जा, गणवेशाशिवाय घेत नाहीत. मुकुंदा केविलवाना चेहरा करून सांगत होता. त्यानं मला वह्या आणल्या होत्या. त्यांचा कोरा करकरीत वास येत होता. मी पुन्हा पुन्हा त्या वह्यांचा वास घेत होतो. वह्यांवरून आवडीनं हात फिरवीत होतो. बरं वाटत होतं. मुकुंदा केव्हा परत आला किंवा नाही ते मला कळलंच नाही. मी रानात हरभरा पेरण्यासाठी जात होतो. सुट्टी संपायच्या आधी 2 दिवस मला कळलं, मुकुंदा कशानं तरी भाजलाय. मी त्याला भेटायला गेलो. त्याचे हात पाय भाजले होते. झोपून होता. त्याला मी म्हणालो, काय झालं? त्यानं इकडं तिकडं पाहिलं. हळूच म्हणाला, स्फोट झाला. कशाचा? सुरुंगाच्या दारूचा. काय करीत होतास? तो काही बोलला नाही. त्यानं माणसांचा कानोसा घेतला. मला घेऊन माडीवर गेला. माडीवरच्या खोलीत पाहिलं तर सगळी खोली काळी झालेली. गावात चर्चा होती, मुकुंदा गावठी बॉम्ब करीत होता. मी तर चक्रावून गेलो. वाटलं मुकुंदा तर गरीब स्वभावाचा, कोवळ्या मनाचा, जरा काही बोललं तरी विरघळून जाणारा, तो आणि बॉम्ब करीत होता. मी मुकुंदाला कधीच विचारलं नाही, त्यानंही सांगितलं नाही. पण तो हळवा होता, सरळ होता. एवढी एवढीशी गोष्ट मनाला लावून घेतो. सशाच्या काळजाचा होता तो. मग त्यानं सुरुंगाच्या दारूचा भयंकर खेळ का केला? त्यानं ती मिळवली कुठून? मला उगीच शंका आली. त्या सांगलीला झाल्या शिबिरातून तर त्याला प्रेरणा मिळाली नसेल. तसं म्हणायला माझं मन तयार नव्हतं. पावसाळ्यात बिळाशीत राहिलो होतो तेव्हा तर साध्या कंदिलाची वात त्याला लावता येत नव्हती. मी त्याला चुलीजवळ येऊ देत नसे. रानातल्या भात काढण्या संपत आल्या होत्या, पेरण्या थांबल्या होत्या, जोरदार पावसानं घाती मोडल्या होत्या. विजांच्या कडकडाटाने मुलूक हादरून टाकला होता. एके दिवशी दिंड्याचा शंकरमामा खळ्यावर आला. दादा भिजलेलं पिंजार उन्हाला विस्कटीत होते. मी खळ्याभोवतीचा भिजला कोंडा पसरून उन्हात घालत होतो. सकाळी सकाळी आलेला शंकरमामा दादांना म्हणाला, चंद्रुदा, काय गा? एक काम होतं. काय? यंदा साराच खंड खंडानं कर. का, काय झालं? आमचं निर्ल्याचं रान आवरणा, ह्या रानाकडे हात लागायचं चिन्ह दिसत नाही. तसंच न्यायचं रिटीत नाही जमायचं. तूच कर सगळा खंड. पर माझ्याकडे माणसं नाहीत का. नेवरा आबा कोल्हापूरला, इथं फक्त दादू आणि म्या. हे पोर काय साळला जातं या. काय बी कर, पण खंडाचं बघ. यंदा पुरतं बैल दिन अवताला. दोन मोठांचं जाप्तं सांभाळायचं म्हणजे सगळ्याच जामानिमा नव्याला लागणार का? यंदापुरतं मदत करीन काहीतरी, काय बी कर वय. शंकर मामा काकुळते आल्यासारखा दादांना विनवीत होता. त्याचं ते अर्जव बघून दादाने होकार दिला आणि माझ्या अंगावर काटा आला. एक मोठ वाढणार, एका मोठाची बैल वाढणार, माणसं वाढणार, मग माणसं आणायची कुठून? आनंद आता सगळी कामं हळू नेटानं करू लागला होता. तरी पाण्यावर दोन तरी माणसं लागतीलच की. म्हणजे माझी शाळा सुटणार? परत डोक्यात माझ्या शाळेवरचं संकट रिवरिवू लागलं. दादाने थोडी घात आल्यावर खंडातल्या मळीत मका पेरायला आवतं घातली. केवढाच्या केवढा मळा, नजर पोचत नव्हती. दोन्ही नांगर चाललेले. एका नांगरा पाठीमागं आनंदा पेरीत होता, दुसऱ्या अवतामागं मी पेरीत होतो. नांगराचं तास लांब जायचं, ढेकळातनं माझं पाय तिडबिडायचं. उन्हाच्या कडक तिरपीनं डोळ्यांपुढं अंधारी येई. त्यात शाळा सुटणार या धास्तीनं माझं डोकं परत भ्रमिष्ट झालं होतं. तिसऱ्या दिवशी शाळा होती. मी रात्री आईला सांगितलं. आईही काळजीत पडली होती. आई दादांना म्हणाली, उद्या आबाची बायको वालू येईल पेरायला, आणि नामू तिची परवा दिवशी शाळा आहे. उद्या कापड धुयायलाच पाहिजे, राहिलेला अभ्यास पुरा करायला पाहिजे त्याला. असं काय करायला जावं तवा हिची शाळा सारखी आडवी येते या. म्या काय एकट्याच्या पोटासाठी करतो या काही? दादा त्राग्यानं बोलले. आई समजावत म्हणाली, आता एकदा साळेला घातलंय सान हो त्याला, मग त्याला मोकळ्या मनानं शिकू द्या तरी. सारखं सारखं आता आड जायचं नाही. कामाला हायच आम्ही, म्या वालू आनंदा कसं तरी ढकलत नेऊया की. शिकू द्या त्याला. सुट्टी असली की आधीमध्ये हायच किती हो. दुसऱ्याच्या पोरांसारखं आपलं पोर हाय काय? कामं करीत शाळा शिकतय. त्याचा कशात तरी पहिला नंबर आलाय म्हणत होता.
सांगितलंय मला त्यानं. दादा शांत होत बोलले. माझ्या शाळेवर पडू पाहणारा धोंडा बाजूला सरला. मला आनंद झाला. काळजावरचं दडपण कमी झालं. माझी शाळा सुरू झाली. आधी सांगतील ती कामं करीत होतो. मिळेल वेळ तेव्हा पुस्तक उघडीत होतो. रानातच वस्ती, रानातनच शाळा. गावातली पोरं काय काय करीत होती. तळ्यात डुंबत होती. वडाच्या पारंब्यांना हेलकावून पाण्यात उड्या मारीत होती. कोणी भैरूदऱ्यात जाऊन घुई करणारं भांगटिळं पकडीत होतं. त्यांच्या मानेला दोरा बांधून गरगर फिरवीत होती. कुणी वाघजाईची जत्रा करीत होती. कुणी धनगर टेकाला पतंग उडवण्याचा आनंद लुटत होती. कुणी मुसलमानाचा ताबूत बघण्यात रमत होती. कत्तलच्या रात्री लाले लाल इंगळावर मुसलमानांचा अब्बास चालत जाई. तेही मला बघायला मिळत नसे. कुणी चेंडूच्या माळाला गोट्यांचा डाव मांडी. गावात भिकार बोलू त्यांचं लोंबाळ आलेलं असे. यांची मौज मजा बघण्यात रंगून जात. कुणी कशात कुणी कशात आनंद लुटत राही. पण माझं भर दुपारी उंच आकाशात घारीनं एकटीनंच फिरकत राहावं तसं झालं होतं. फुटक्या नावेला पाण्यातून हेलकावत नेणं, डोकीला दप्तर बांधून पोहून नदी पार करणं, थंडीच्या कडाक्यात शरीर बधीर करून टाकणाऱ्या गळाभर पाण्यातून चालत जाणं, निखाऱ्यासारख्या फुललेल्या उन्हातून फुपाट्यातून अनवाणी पाय तळव्याला बसणारे चटके सहन करीत वाट चालणं, या दिव्यातून जातच नववीची परीक्षा दिली. परीक्षेत दुसरा क्रमांक आला आणि साऱ्या देहाचं चंदन झालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.